बारामती एमआयडीसी व्यावसायिकांना जबरदस्तीने पैसे मागितल्यास खंडणीचे गुन्हे दाखल करणार यादव. बारामती एमआयडीसीत उद्योजकांना प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य, उद्योजकांनी सुद्धा आपली जबाबदारी पार पाडावी, हनुमंत पाटील. उद्योजकांची घेतली पोलीस ठाण्यात बैठक, सीसीटीव्ही, वाहतूक नियोजन, अवैध धंदे, खंडणी विरोधात कारवाई. बारामती तालुका पोलीस ठाण्यात बारामती एमआयडीसी परिसरातील उद्योजकांची नुकतीच बैठक घेण्यात आली. सव्वा दोन तास झालेल्या या बैठकीत पोलिसांनी आणि एमआयडीसी प्रशासनाने औद्योगिक क्षेत्रातील विविध समस्यांवर चर्चा करत त्यावर उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले. रिजनल ऑफिसर एमआयडीसी तथा उपजिल्हाधिकारी हनुमंत पाटील आणि पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी बारामतीकरांच्या मूळ प्रश्नांना हात घातला आहे. त्यांनी फक्त कायदा सुव्यवस्था नव्हे तर औद्योगिक परिसरातील उद्योजकांच्या सुरक्षेचाही प्रश्न गांभीर्याने घेतला आहे. बैठकीस रिजनल ऑफिसर एमआयडीसी तथा उपजिल्हाधिकारी हनुमंत पाटील, असोसिएशनचे चेअरमॅन व सदस्य तसेच पोलीस अधिकारी उपस्थित होते. बैठकीत एमआयडीसी परिसरातील वाहतूक नियोजन, सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, अवैध धंदे, रस्त्यांवर होणारे पार्किंग आणि व्यावसायिकांना होणाऱ्या त्रासाबाबत आणि एमआयडीसी परिसरात काम करणाऱ्या महिला कामगार यांच्या सुरक्षिततेबाबत सविस्तर चर्चा झाली. उद्योजकांकडून जबरदस्तीने पैसे किंवा कोणत्याही प्रकारची मागणी करणाऱ्यांविरुद्ध थेट खंडणीचे गुन्हे दाखल केले जातील, असा स्पष्ट इशारा यादव यांनी दिलाय. रिजनल ऑफिसर हनुमंत पाटील यांनी सांगितले की एमआयडीसी परिसरात योग्य जागा उपलब्ध करून देऊन पार्किंगचा प्रश्न सोडवण्यात येईल. सीसीटीव्ही बसवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना केल्या जातील. तसेच उद्योजकांनीही आपल्या जबाबदाऱ्या वेळेवर पार पाडाव्यात. बैठकीत परप्रांतीय मजुरांच्या नोंदी सर्व ठेकेदारांनी, रूम मालकांनी ठेवाव्यात, अशी सूचना करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच उद्योजकांकडून खंडणी मागणाऱ्या टोळी विरुद्ध दाखल केलेल्या गुन्ह्यांबाबत आणि आरोपींच्या अटकेबाबतही चर्चा झाली आहे. यावेळी बारामती इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे धनंजय जामदार आणि सूर्यवंशी यांनी उद्योजकांना येणाऱ्या अडचणी संदर्भात सूचना मांडल्या. मीटिंग वेळी उद्योजक हरिश्चंद्र खाडे, ग्रीन वर्ल्ड ॲग्रोटेक, मनोहर गावडे मनोहर गावडे बारामती ऑक्सिजन, शिवाजी निंबाळकर, स्वागत उद्योग private limited, Sandeep Jagtap, JB industries, Narayan Hegde, Balaji industries, Amol Dhaygude, Baramati कॅटलेटेड, अतुल काळे, Asia pack industries, Gole S A, Ajit agency, Rakesh Ava, Kirloskar ferrous, Amit Sharma, Senvion company, Mukesh Chavan, Yogesh Magdum, Ferrero India private limited, Imran Salim Momin, Bharat industries A fifty four, Ganesh Jadwe, Shambhu engineer, Satish Kokare, Satish fabricated, Harish Kumbharkar, Samarth icon, N B Kothmire, Gopal craft pack private limited, Saurabh Mohite, berry गॅलेबॉट, चंद्रकांत भाटकर, Tailor Bharat Jadhav, Aarti enterprises Ashok Kumar, Jai Mata Di engineering Avinash Arjun Sawant, Samarth enterprises, Arvind construction and transport हे व इतर उद्योजक हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.